Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जेजुरी गडावर खंडोबा देवाच्या चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्ताने होम हवन, मल्हारी सहस्त्र नाम याग संपन्न, तसेच देवदिवाळी निमित्त फराळ आणि फळे फुलांची सजावट करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी गडावर पौराणिक आणि धार्मिक महती असणारा चंपाषष्ठी उत्सव सुरू आहे. या उत्सवाच्या चौथ्या दिवशी गडावर होम हवन, मल्हारी सहस्त्र नाम याग करण्यात आला. तसेच देवदिवाळी आकर्षक सजावट करण्यात आली. विद्युत रोषणाईने संपूर्ण गड उजाळून निघाला. दररोज सुमारे पन्नास हजार भाविकांना महाप्रसादाची सुविधा उपलब्ध करण्यात आली. जय मल्हार चंपाषष्ठी अन्नछत्र प्रतिष्ठान आणि श्री मार्तंड देवसंस्थान पुजारी सेवक वर्गाच्या वतीने या उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.